हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता विषय काय झाला माहिती आहे का, आज सकाळ सकाळी ना पूजाची मम्मी आली बघा जिंतीला. तर पूजाची मम्मी आली त्यावेळेस मग गावातनं फोन केला की मी आले इथं म्हणून. दाजी गेलं गावात, त्यांना रानात घेऊन आलं, चहा पाणी जेवण वगैरे झालं, थोडा वेळ आराम केला आणि आता लगेच पूजाच्या मम्मीला सोडवायला चाललेत बघा दाजी गावात. कारण आता सकाळच्या पॅसेंजरने आलेल्या 11 वाजताच्या आणि आता संध्याकाळी 4 वाजता एक गाडी असते पॅसेंजर, ती इकडं बारामतीकडे जाते दौंडकड. तर त्या गाडीने आता सासूबाई चाललेत माघारी. तर लगेच जाण्याचं कारण पण तुम्हाला सांगते बघा. त्या अगोदर आहे ना आपण सासूबाईंना इथं काय खटकलं, काय झालं नेमकं काय झालं ते विचारू, का लगेचच निघालीत मला जायचंय म्हणून, म्हणजे विचारा बघा आता तुम्ही. सासूबाई कधी आलात तुम्ही?
हा, आताच आले.
आता कधी?
आताच तर थोड्या झाले पाच.
मग लगेच चाललात?
मला तुम्ही चालल्या बारामतीला, काय करू मग एकटी राहून?
<laughs> विषय काय झालाय माहितीये का, आता ना मी दाजी आणि स्वीटी आज येणार जाणार आहेत बारामतीला.
<laughs> असं इथं झालं.
आमचं 2 दिवस झालं नियोजन चाललंय, कारण येणार राधिका आपली आजारी आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, ॲडमिट आहे दवाखान्यात. तर राधिका रोज संध्याकाळ सकाळ फोन करते आणि आत्या ये म्हणते या. जेव्हा फोन करण दिवसातनं 5 वेळा फोन असतोय, जेव्हा फोन करण त्यावेळेस म्हणते की आत्या तू ये बारामतीला, आत्या तू कधी यायची, तोंड बारीक करते येच म्हणते या, मला काय सांगू नको. म्हणलं अगं राधिका बाबू आपल्या स्वीट्या वहिनीचं पेपर चालू आहे, तर बोर्डाचं पेपर आहे, तर परीक्षा आहे, त्याच्यामुळे मला इथून जाता पण येई नाही. तर आज बघा शेवटचा पेपर आहे, म्हणजे शेवटचा म्हणजे अजून 3 पेपर आहेत, पण ते पेपर 20 तारखेला, 7 आणि 8 तारखेला असं येतं. त्याच्यामुळं आज तिसरा पेपर आहे. पहिला झाला इंग्रजी, काल झाला हिंदी, आज आहे मराठी. तर आज झाला ना डायरेक्ट 20 तारखेलाच आहे पेपर. त्याच्यामुळं मध्ये आधी काय परीक्षा नाही काय नाही, अभ्यास वगैरे आहे, पण म्हणलं आज जाऊ आणि उद्या माघारी येऊ, तर चालतंय म्हणून असं आमचं सगळं नियोजन झालं, सगळं ठरलं आणि आज जायचं होतं. तर नेमकं सासूबाई आले बघा अचानक. तुम्ही कसं काय इकडं आलात?
आलं वाटलं बा हे डाऊन असं मॅटलं जा आता फिरत फिरत.
फिरत फिरत जा, ताईपाशी 2 दिवस राहावा. मला पण वाटते आता तुम्ही 2 दिवस राहावा. नियोजन झालं की स्वीटीला आणि सासूबाईंना इथं ठेवायचं, पण ती वहिनीला पण ये म्हणती या, वहिनी कुठे सारखं वहिनी बरोबर पण बोलायचं म्हणती आणि वहिनीला पण ये म्हणती. त्याच्यामुळे म्हणलं मग तुम्ही पण चला आमच्या बरोबर बारामतीला. तर विषय काय होतोय की गाडीवरती ना मी, दाजी आणि स्वीटी आम्ही तिघं जण आहेत, तर सासूबाईंना पण घेऊन जाता येत नाही गाडीवरती चौघा चौघांना. त्याच्यामुळे म्हणलं आता 4 वाजता जी म्हणजे 2:45 4 वाजता काहीतरी गाडी असते ती दौंडकडे जाणारी, तर त्या गाडीने म्हणलं मी भिगवणमध्ये उतरती आणि भिगवणमधनं तसंच नाही का बारामतीला भिगवणमधनं एसटी धरती आणि बारामतीला येते, काय अडचण नाही, मग जाऊ आपण सगळी संघच.
एकटी बारामतीला.
तर अशा पद्धतीने आम्ही सगळेजण संघ जाणार आहेत. भिगवणमध्ये यांची गाडी जाऊस तर आम्ही पण जाऊ. तर स्वीटीचं पेपर आता दुपारचे 2, 2:15 किती वाजलेत?
2:30 वाजत आले.
2:30 वाजत आलेत बघा, 2:45 वाजताची गाडी असन.
पेपर सुटला.
ताईचा पण पेपर सुटलेला आहे. दाजी सासूबाईंना सोडवत्यान आणि स्वीटीला घेऊन येत्यान. सासूबाई भिगवणमध्ये जाऊस तर आम्ही इकडून जाणं होईन का नाही सांगता येत नाही, पण बस स्टॉपवरती आम्ही बघतो, चौकशी करतो. नंबर आहेत ना तुमच्याकडं?
हा माझा आहे.
हा हा, फोन करा.
हं.
गाडीत बसलं की फोन करा.
हा.
सासूबाई फोन करतात बघा. आणि जावा मग. गाडी सुटली तर मोकार मग उशीर होईन.
हा, उशीर होईल.
परत मग कसं जायचं कसं नाही पंचायत होईन त्याच्यामुळं.
चला.
ते औषध
काय करू
हा,
मारायचं.
आता?
औषध मारायचं, पंप लावलाय चार्जिंगला, हरभऱ्यावरती औषध मारलं का.
आलो मी लगेच.
काही आळ्या झाल्यात त्याच्यामुळं. नीट दमाने जावा सासूबाई काय.
हा हा.
हा, गाडी किती वाजता येते?
आता येईन ना गाडी.
किती वाजता?
आता ये 2 वाजले म्हणतात ना.
हा, 2:15 वाजून गेल्या.
तिथून निघाली ती.
तिथून निघाली म्हणजे पोपळ जीवरमधनं निघाली.
जेवणमधून.
त्यांना जीवरमधला पोपळजमधला टायमिंग माहिती आहे, कारण ती स्टेशनलाच राहते त्याच्यामुळं. जीवरमधनं निघाली म्हणतात.
जेवण निघाली.
मग जीवरमधनं बरोबर इथं यायला अर्धा तास लागतो पोपळजमधनं. कारण पहिला प्रवास आहे ना, मी आणि दाजी ज्यावेळेस पोपळजला जायचं ना त्यावेळेस गाडीने जायचो, पॅसेंजरने. गाडी वगैरे काय नव्हती त्यावेळेस. त्याच्यामुळं जेव्हा जायचं आहे तेव्हा गाडी पॅसेंजरने जायचो. सकाळच्या 11च्या गाडीने जायचो, संध्याकाळी 4च्या गाडीने माघारी यायचो. असं बघा प्रवास होता आमचा. लगीन झालं ना त्यावेळेस 2-3 वर्ष आम्ही रेल्वेनीच सासरवाडीला दाजींच्या ये जा केलेलं आहे पोपळजला. नीट बसा दामाने, नीट सोडून या बरं का, त्यांना सांगून तिकीट हे काढून द्या.
हा.
हा.
बिगवनमध्ये उतरायचं, तिथून जायचं, माहिती आहे ना सगळं?
माहीत आहे, माहीत आहे मला. तुम्ही येत तुमचं मागायचे येते मी.
हा, माहिती आहे. हा, माझ्या मागच येता ना?
हा.
चालतंय चालतंय, फोन करा.
येते. हा हा.
हा, जावा दमाने जावा काय.
येते. हा.
येतो आम्ही. पूजाला पण फोन करून सांगितलेलं आहे बघा, मी बसून देतोय.
हा हा. तिथं सांग. तिथं.
पूजाला फोन करते अजून.
हा, अजून फोन पाठवतो.
हा, बाय बाय, नीट जावा दमाने.
फोटो पाठवतो म्हणा.
हा हा, नीट बसा. चला, सासूबाई गेल्या बघा आता. मी पण उरकते, आवरते आणि नंतर नाही का बारामतीला जायचंय मला दाजीला स्वीटीला, त्याच्यामुळे मोठ्या पण चालला बघा त्यांच्या मागं. तर पॅसेंजरचा प्रवास आम्ही पण बरेच दिवस केलेला आहे, कारण नवीन नवीन लग्न झालेलं त्यावेळेस मोटरसायकल काय नव्हती आमच्याकडं. मग ज्यावेळेस पोपळजला जायचं आहे त्यावेळेस आम्ही पॅसेंजरने म्हणजे रेल्वेने जायचो, ट्रेनने बघा. पोपळजला सकाळच्या 10:30 10:45च्या टायमिंगला यायची आणि सकाळची इथून गेलं तास 2 तास बसलं की 4-4:30 वाजता इकडं परत अजून माघारी यायला गाडी असायची. त्याच्यामुळे कायच अडचण नव्हती, कधी पण जायचं आणि कधी पण यायचं. असं सोमा, पांडू, केशव ही पण सारखं अशीच रेल्वेने माझ्याकडे यायची इथून इथून चलत यायची गावात. म्हणजे जिंती गावापासून ना 1-1.5 किलोमीटर स्टेशन आहे बघा, आणि तिथून गावापासून इकडं रान आपलं 1-1.5 किलोमीटर आहे. 1-1.5 किलोमीटर म्हणजे 1.5 आणि 1.5 3 किलोमीटर इथून स्टेशन आहे बघा. तर दाजी आता गेलेत सासूबाईंना सोडवायला, सासूबाईंना सोडवत्यान आणि स्वीटीला घेऊन येते ना. तर मी पण माझं सगळं उरकलेलंच आहे, तसं काय नाही राहिलेलं काम. फक्त दाजी आलं की थोडंसं औषध मारायचं राहिलं आहे गव्हावरती, ते औषध मारून घ्यायचं आणि मग बारामतीला जायचं आहे. तर बघा राधिका ॲडमिट आहे, तुम्हाला तर माहिती आहे, आजारी आहे ती. तर सारखंच फोन केलं, जेव्हा फोन करन ना तेव्हा यायचं म्हणते, येते ये म्हणते आत्या तू ये इकडं. तर चालतंय म्हणलं आज जावा फायनल केलं. तर अचानक सकाळी सासूबाई आल्या गावातनं, फोन आला दिराचा की पांडूची सासू पूजाची मम्मी आले घरी म्हणून. मग दाजी इथून औषध मारता मारता गेलं, त्यांना घेऊन रानात आलं, रानात चहा पाणी जेवण वगैरे केलं. आणि नंतर ना आता <laughs> म्हणलं मी मम्मी जाऊ कशी म्हणले आता बारामतीला, इथून स्टेशनला कोण न्यायचं मला. म्हणलं त्यांनी सोडून येतात नका काय काळजी करू. त्यांना वाटलं की आता मला इथून चलत लावतात का काय काय माहिती, पण असं कसं करू आम्ही चलत लाव. जर स्वीटी जर बारामतीलाच असती तर मग सासूबाईंना आमच्या बरोबरच घेऊन गेलो असतो आम्ही गाडीवर, पण स्वीटी पण आहे आम्ही पण आहे, त्याच्यामुळं गाडीवरती जमायचं नाही. त्या म्हणल्या होत्या मी गावात थांबते म्हणल्या तुमच्या घरी, गावातल्या आपलं गावातलं घर आहे ना, आता येताना थांबल्या होत्या तिथं. पण नको म्हणलं कसं आपल्या बारामतीलाच चला म्हणलं, आम्ही सगळी तिकडे, पूजा पण या म्हणते, तर चला म्हणलं बारामतीलाच. तर हा म्हणलेत. आता गेले दाजी सोडवायला स्टेशनला, रेल्वेने जात्यान भिगवणमध्ये, भिगवणमधून रिक्षा धरून भिगवणमध्ये जात्यान स्टेशनवरनं, आणि तिथून एसटीने बारामतीला. फोन नंबर आहेच माझा आहे त्यांचा आहे, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही त्यांना. पांडूचा पूजाचा सगळ्यांचा नंबर आम्ही ना त्यांच्यापाशी लिहून दिल्या. तर ज्यावेळेस कुठं असताना तुम्ही काय अडचण येईन किंवा आलेला असताना यायचं नाही कळलं की कुणापासून पण ह्या नंबरवरती फोन लावून घ्या. मला जरी केला तरी मी पांडूला पूजाला फोन करून सांगते, त्यांना जरी केला तरी ती मला फोन करून सांगतात, काहीच अडचण नाही. अशा पद्धतीने त्या येतेच जातेत बघा, कधी पण आल्या की फोन करतात, मग यांनी घ्यायला जातात सोडवायला जातात. पण ह्यावेळेस त्यांना राहायचं होतं 2 दिवस, पण आता आम्ही जाणार आहे, त्याच्यामुळे म्हणलं आपण तिथं 2 दिवस राहू आणि तिथून परत माघारी आल्यावरती इथं राहू. म्हणजे आम्ही उद्या लगेच येणार आहे माघारी, काय थांबणार नाही तिथं. पण आज जावा म्हणलं, 2 दिवस राहावा, नंतर येताना इथं जिंतीत थांबा, मग आपण निवांत थांबू म्हणलं. तर गेलेत आता. चला आता व्हिडिओला करते इथं चेन. म्हणलं सासूबाई आलेत आणि लगेच चालले सांगावं तुम्हाला म्हणून व्हिडिओ चालू केलता. तर आता मी पण घेते उरकून बारामतीला जायला. Bye bye.